हो, इकडे पहा. नंतर या तुला जॉईन घेऊ. हो, मागे सर. हो, इकडे पहा.
त्यांना कोणी मार्गदर्शन करत नाही. जे मार्गदर्शन आपण आपल्या ग्रामपंचायतीत जर सुरू केलं तर नक्की काही ना काही होईल. आणि अशाच पद्धतीने 13 वर्ष मी अण्णांबरोबर भांडत होतो. 13 वर्षांनी अक्षरशः तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतीच्या दुसऱ्या मजल्यावर त्यांनी वृद्ध माणसांसाठी एक विरंगुळा केंद्र ठेवलं होतं. मी त्यांना म्हणलं, 2 मजले चढणारा एखादा वृद्ध जर जिन्यातून घसरून खाली पडला तर तो आयुष्यभर तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहायचा नाही. काही करा, या स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी तुम्ही एक ठराव करा. त्याप्रमाणे ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव करून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र मंचरमध्ये सुरू केलं. किसनराव बाणखेलेंच्या उपस्थितीत अश्विनी बबन शेटे सरपंच असताना हे स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू झालं. मी आज इथं अभिमानाने आलोय. मला कोणी निमंत्रण
किती दिवस बसणार? तर अशाही बाबी आहेत. शेवटी साधेला प्रतिसाद मिळेपर्यंत काही घडत नाही. त्यामुळे जसं जसं नव्या पिढीकडून अपेक्षा व्यक्त केल्या जातील तस तशा या पिढीकडून त्या पुरवल्या जाण्याची क्षमता या पिढीत आजही आहे. जरी फाटक्या कुटुंबातून वरती आलेली असली मंडळी असली, चिखलाची चड्डी लावून शिकलेली मंडळी असली, तरी या पुढच्या काळात कुणीही पुढाकार घेतला तर आपण कितीही रुपयाची मदत माझ्या परिवाराच्या तर्फे, माझ्या संस्थेच्या वतीने आपण त्या स्पर्धा परीक्षेसाठी किंवा शैक्षणिक मार्गासाठी उभं करू शकतो, एवढी क्षमता आहे. कोणत्याही गोष्टीला आपली घाणेरडी म्हणजे शासनाचं काही मिळेल का, शासनाचं लायब्ररीला अनुदान मिळेल का, ही मराठी प्रवृत्ती सोडली पाहिजे. आपण यात्रांना कधी अनुदान मागतो का राजाभाऊ? सप्त्यांना कधी अनुदान मागतो का? लाखो कोट्यवधी रुपये आपण सप्त्यांवर याच्यावर बिनदिक्कतपणे खर्च करतो. मग चांगल्या गोष्टीसाठी जर आपलं गाव घडत असेल तर आपण या गोष्टीला प्राधान्य देऊन या गोष्टी पुढे नेल्या पाहिजेत. या मुलींनी यश मिळवले अधिकाधिक.
ऐकणाऱ्याच्या मनामध्ये घरं करून बसत असतात. मला अशा सर्व श्रोत्यांना मी प्रथमतः त्यांचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. आज मी तुम्हाला माझे स्वतःचे काही अनुभव, विचार या ठिकाणी मांडणार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा हे खूप असं कठीण कठीण मार्ग आहे असं आपण समजतो, परंतु जर जाण्याची जिद्द असेल, तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जर एकदा निश्चित झाला तर आपण त्या ठिकाणी मनात जिद्द असल्यानंतर आपोआपच पोहोचतो.
माझं स्वतःचा एक अनुभव सांगायचं झालं तर मी सकाळी 4 वाजता उठायची, पळायला जायची मंचरला. सोडवायला कोणी नसायचं, परंतु घरच्यांनाही असायचं. वडील कामावरती जायचे सकाळचे. मग मी काय करायची, स्वतः सायकलवरती उठायची, इथून मंचरला जायची. माझे मित्रमैत्रिणी असतील, शाळेतले शिक्षक असतील व कॉलेजचे इतर शिक्षक असतील, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. पहिल्यापासून मनामध्ये एकच जिद्द ठेवायला सांगितली की स्पर्धा परीक्षा तू करू शकते. पहिलीपासून ते 12वीपर्यंत कॉलेजमध्ये कधीच पहिला नंबर सोडला नाही आणि अजूनही त्या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. शिक्षकांचं फक्त एकच सांगणं होतं की तू खूप जिद्दी आहे, तू वडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकते, आई वडिलांची परिस्थिती बदलू शकते. म्हणून मी विचार केला, पहिलीपासून ठरवलं की आपण पोलीस व्हायचं आणि आज तो दिवस आला. शेवटी माझं स्वप्न पूर्ण झालं आणि मी अजूनही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे की मी कशी लवकरात लवकर MPSCची परीक्षा क्लिअर होऊन या ठिकाणी पुन्हा एकदा सत्कार मूर्ती म्हणून कशी हजर राहील यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. मला फक्त एवढंच सांगायचं की आपल्या गावामध्ये मी स्वतः येऊन चौकशी केली, या ठिकाणी स्पर्धा परीक्षा केंद्र आहे की नाही, परंतु त्यावेळेस मी स्वतः जाऊन ग्रामपंचायतीमध्ये बघितलं, त्या ठिकाणी वातावरण नव्हतं. मग मी मंचरला गेले, त्या ठिकाणी नगरपंचायतीच्या लायब्ररीमध्ये अभ्यास केला. त्या ठिकाणी वर्षभर अभ्यास केल्यानंतर मला हे कष्टाचं फळ नक्कीच भेटलं. आणि मग मला असं वाटतं की दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपल्या गावची मुलं जर दुसऱ्या ठिकाणी जात असतील अभ्यासासाठी, तर मग आपल्याच गावामध्ये त्या सुधारणा का केल्या जाऊ नये? आजही आपल्या गावची बरेच असे विद्यार्थी आहेत की ते नगरपंचायतीच्या याच्यामध्ये जातात, का तर आपल्या गावामध्ये सुविधा नाही. मला फक्त एवढंच वाटतं की आपल्या गावामध्ये सगळ्या सोयी सुविधा आपल्या गावच्या विद्यार्थ्यांसाठी तरी निदान पुरवल्या पाहिजेत गावाने. लागणारी पुस्तकं जरी पुरवली तरी विद्यार्थी घरी बसून अभ्यास करू शकतो. असं नाही की लायब्ररीतच गेलं पाहिजे. घरची परिस्थिती जर गरिबीची असेल तर तो विद्यार्थी गरिबीच्या घरामध्ये सुद्धा राहून आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो, एवढंच मला सांगायचंय.
बाबांनी केलाय एवढंच मी एवढंच आभार मानते, एवढंच.
ही आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.